नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो आता आपण एका पातेल्यामध्ये भिजत घालूया. अगोदर आपण असा स्वच्छ असा धुवून घेऊया आणि हे पाणी काढून घेऊया. छान असं हे पाणी नितळून घेऊया आपण. बघा, असंच आपण आता एखादा मिनटं ठेवूया. बघा, इकडे आता एक मिनटं झालेलं आहे. आता आपण हे पाणी पण असं छान निथळून घेऊया. सर्व पाणी काढून घ्यायचे आपल्याला. बघा, इकडे मी पोह्याचे दोन चमचे दूध घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि छान असं, जास्त नाही, दोनच चमचे घेतल्या, छान असं मिक्स करून घेऊया आणि पाच सहा तासासाठी भिजवून ठेवूया. बघा, इथे आता पाच सहा तास आपला साबुदाणा भिजून झालेला आहे. इथे एक बटाटा कापून घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहे बारीक करून आणि मिरची कापून घेतली आहे. इथे आपण तेल घालून घेऊ, मिरची घालूया. बघा, बटाटा घालून घेऊया. थोडंसं मीठ घालून घेऊया. झाकण ठेवूया. बघा, इकडे साबुदाणा घालून घेऊया. दाण्याचं कूट हे मिक्स करून घेऊया. बघा, बटाटा झालेला आहे, आपण साबुदाणा घालून घेऊया. आपण बटाट्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपण थोडं मीठ घालून घेऊया चवीनुसार. छान मिक्स करून घेऊया. सतत आपण असं हलवून घेऊया. दहा पंधरा मिनटं लागतात. कमी गॅसवरच करायचं.
बघा, आता आपला साबुदाणा तयार झालेला आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते. बघा, खाण्यासाठी आपला साबुदाणा तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.